अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मग त्यांना मग आपण कधीतरी प्रवासासाठी बाहेर पडतो, एखाद्या परगावी जायला निघतो आणि नेमकं त्याच वेळी आपल्याला कुठेतरी एखाद्या वाहनावरती श्री स्वामी समर्थ महाराजांचं चित्र दिसतं. बरेच लोक असे आहेत की जेव्हा पण ते घराच्या बाहेर पडतात, जेव्हा पण कामासाठी बाहेर पडतात, तेव्हा प्रत्येक वेळी स्वामींचा फोटो असणारी एक तरी गाडी, एक तरी वाहन आवर्जून दिसतं आणि न कळत स्वामींचं दर्शन होतं. बऱ्याच वेळा डोक्यामध्ये विचार चालू असतात, विचारांचा गोंधळ उडालेला असतो, एखाद्या प्रश्नाचं उत्तर सापडत नसतं. अशा वेळी मोबाईल स्क्रोल करत असताना नेमकं <clears throat> Shri Swami समर्थांबद्दल काही वाक्य मिळतात आणि ज्या प्रश्नाचं उत्तर मिळत नसतं, आपसूक त्या प्रश्नाचं उत्तर मिळून जातं. बऱ्याच वेळा श्री स्वामी समर्थ स्वप्नात दिसतात. बऱ्याच वेळा नकळतपणे एखाद्या ठिकाणी जायचं असतं आणि जात असताना स्वामींचा मठ दिसतो. योगायोगाने बऱ्याच वेळा त्या स्वामींच्या मठात जाणं होतं. स्वप्नातही नसतं की आज स्वामी दिसतील, भेटतील किंवा स्वामींचं दर्शन होईल. मात्र एक म्हणजे एखाद्या अनपेक्षितपणे किंवा अचानकपणे एखादा व्यक्ती आपल्याला स्वामींची मूर्ती किंवा फोटो गिफ्ट देतो आणि अचानक स्वामी आपल्याला मिळतात. मग ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील, यातील एक जरी गोष्ट तुम्हाला जाणवत असेल की सतत स्वामींचं दिसणं, सतत स्वामी म्हणजे स्वामी सतत समोर येणं, त्यांच्याबद्दल सतत डोळ्यांना काही ना काही दिसणं, बघा हा योगायोग नसतो. तर यामागे काय असतं, नक्की हे संकेत का मिळतात, नक्की स्वामी आपल्याला सतत प्रत्येक ठिकाणी का दिसतात, याबद्दलची अत्यंत योग्य आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. शिवाय अशा वेळेस आपण काय करावं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त ना <clears throat> सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला सतत स्वामींचं दर्शन घडत असेल, दररोज कुठे ना कुठे जाताना स्वामी दिसत असतील, कधी बॅनरवर दिसत असतील, कधी एखाद्या फोटोमध्ये दिसत असतील, कधी मठामध्ये किंवा कुठेही तुम्हाला जर सतत स्वामी दिसत असतील तर हा नक्कीच योगायोग नाही. बघा, जेव्हा तुम्ही या धार्मिक कार्यात येता, जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत येता, स्वामींची सेवा करायला लागता, जशी ती सेवा वाढत जाते, जसं त्यातील सामर्थ्य वाढत जाते, जसं तुम्ही स्वामींचं करायला सुरुवात करता तशी एक स्वामी शक्ती तुमच्या अवतीभोवती उभी राहते.
स्वामी शक्ती तुमच्या अवतीभोवती, तुमच्या सोबत, तुमच्या पाठीशी राहते. अशा वेळेस तुमच्यावरती एखादं संकट येणार असेल, तुम्हाला एखादा अडथळा येणार असेल, अडचण येणार असेल, तुम्ही कितीही त्या गोष्टीचा विचार करत असाल तर स्वामी कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमच्या अवतीभोवती राहतात. आणि हे जे काही मोबाईलवरती स्क्रिप्ट येतात किंवा कुठेही तुम्हाला त्याचं उत्तर मिळतं ते स्वामी अप्रत्यक्ष असदृश्य रूपाने का होईना पण ते तुमच्यापर्यंत पोहोचवतात. कारण तुम्ही त्यांची भक्ती करत आहात, तुम्ही त्यांची सेवा करत आहात, तुम्ही स्वामी सेवा करत आहात आणि त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्ताला त्या दुःखातून बाहेर काढणं किंवा स्वामी भक्ताच्या पाठीशी राहणं हे स्वामी करतात. बघा, जेव्हा जेव्हा स्वामी तुम्हाला असे अनपेक्षितपणे दिसत असतील, जेव्हा जेव्हा तुम्हाला स्वामींचं असं दर्शन घडत असेल तेव्हा फक्त मनामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, मन शांत करायचं आहे, स्वामींना धन्यवाद सांगायचे आहेत आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची जी सेवा आहे ती तुम्हाला वाढवायची आहे. आता प्रत्येकालाच हे संकेत मिळतात असं नाही. बऱ्याच वेळा मी सुद्धा बाहेर पडत असताना मलाही स्वामींचे बरेच वेळा दर्शन होतात. पण माझ्याच शेजारी राहणाऱ्या एक ताई आहेत ज्यांना मी कधीही विचारलं की तुम्ही बाहेर पडत असताना म्हणजे कधी तुम्हाला स्वामींचा असा फोटो दिसतो का किंवा तुम्हाला कधी गाडीवरती वगैरे स्वामी दिसतात का, त्या म्हणतात कधीतरी चुकून दिसले तर, नाहीतर मला असं काही होत नाही किंवा माझ्यासोबत असं काही घडत नाही. त्या उलट मला नेहमी सांगत असतात, तुलाच का नेहमी स्वामी दर्शन देतात, तुझ्याच बाबतीत का नेहमी असं होतं, तुलाच का दिसतात. बघा, असं असतं, प्रत्येकालाच अशा अशा रूपाने स्वामी दर्शन देतात असं नाही, प्रत्येकालाच स्वामी अशा पद्धतीने मार्ग दाखवतात असंही नाही. जेव्हा तुमची सेवा वाढत जाते, जेव्हा तुम्ही मनापासून करत जाता, जेव्हा तुम्ही मनातून आतून स्वामींना आवाज देता, स्वामी मार्ग दाखवा, स्वामी मला याचं उत्तर द्या, तुम्ही काहीतरी करा, जेव्हा आतून तळमळतेने आपण म्हणत राहतो, स्वामींना सांगत राहतो, तेव्हा स्वामी नक्की आपल्या समोर येतात, स्वामी आपल्या पाठीशी राहतात, स्वामी आपल्याला त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ना ते देतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, हा योगायोग नाही तर ही आपली पुण्याई आहे. आपल्या आयुष्यात असणारी ही स्वामींची कृपा आहे, स्वामींची शक्ती आपल्या पाठीशी आहे. जेव्हा जेव्हा स्वामी आपल्याला असे दिसतात किंवा जेव्हा जेव्हा स्वामी आपल्याला असे असदृश्य रूपाने दर्शन देतात तेव्हा एकच लक्षात ठेवा, तुमची जी उपासना असेल ती अजून थोडी वाढवा. समजा आज मी अकरा माळा जप करत आहे तर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून किंवा त्या दिवसापासून बारा माळी जप करा. आज सारामृतातील तीन अध्याय वाचतीये तर दुसऱ्या दिवसापासून सहा अध्याय वाचा. समजा अकरा गुरुवारांचं व्रत सुरू आहे आणि अकरा गुरुवारांमध्ये असंख्य वेळा स्वामींनी दृष्टांत दिलेला आहे तर स्वामी तुमच्याकडनं अपेक्षित करतात की अजून सेवा वाढव. ते तुम्हाला दृष्टांत देत आहेत, ते तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवायला तयार आहेत, तर तुमची जी काही सेवा असेल ना ती सेवाही वाढवा. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, स्वामी प्रत्येकाच्याच बाबतीत हे करतात असं नाही. खूप नशिबाने स्वामी हे करतात, खूप नशीबवान लोकांच्या आयुष्यात स्वामी हे कर हे घडवतात. त्यामुळे <clears throat> जेव्हा जेव्हा तुम्हाला स्वामींचे दृष्टांत होतात, जेव्हा जेव्हा तुम्हाला वाहनांवरती स्वामी दिसतात, जेव्हा जेव्हा तुम्हाला अवतीभोवती स्वप्नात स्वामी दिसतात, अनपेक्षित स्वामींच्या मठात तुमचं जाणं होतं, अशा वेळेस फक्त आणि फक्त तुमची जी सेवा आहे ती सेवा वाढवा. बघा, हे संकेत स्वामी तुम्हाला दाखवतात की तुमचा जो काही वाईट काळ आहे तो संपणार आहे. तुमच्या आयुष्यात असणारी जी काही दुःख आहेत ती दूर होणार आहेत आणि आता इथून पुढे तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे. तुमच्या आयुष्यात असणारी जी काही वादळ आहेत ती आता दूर होणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात आता काहीतरी नव्याने होणार आहे. बघा, काही गोष्टी शुभ असतात, काही गोष्टी अशुभ असतात. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये आपल्याकडनं काहीतरी सांडतं, एखादी काच फुटते किंवा आपण म्हणजे एखाद्या दिवशी आपल्या घरा आपल्या हातातून सतत घरात भांडं पडत असेल तर आपण काय म्हणतो स्वतःच की आज काहीतरी वाईट होणार, आज माझ्या बाबतीत काहीतरी वाईट घडणार. आपल्याला ते कळून चुकतं, कारण जेव्हा अशुभ संकेत मिळतात तेव्हा काहीतरी वाईट घडणार असतं. तसंच असे म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज सतत दिसणे किंवा त्यांचं दर्शन घडणे, जेव्हा असे शुभ संकेत आपल्याला भेटतात सतत, तेव्हा त्यामार्फत स्वामी सांगतात की आता तुझे चांगल्याचे दिवस येणार आहेत. हा अत्यंत शुभ संकेत आहे जो तुमचं जीवन बदलवणार आहे, तुमचे स्वप्न पूर्ण करणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी शक्ती तुझ्या ठाम पाठीशी आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना स्वामी सतत असे दिसत असतात त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि अत्यंत आनंदी व्हा, कारण आपण इतके भाग्यवंत आहोत, स्वामींनी आपल्याला निवडलेलं आहे आणि म्हणूनच ते आपल्याला वेळोवेळी असे दृष्टांत देत आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.